प्राचीन काळी देव व दैत्य यांची भांडणे होत असत. त्यांच्यात मोठ्या लढाया होत असत. या लढाईमध्ये अनेक वेळा दानवांचा पराभव होई. दानवांना पळता भुई थोडी होई. एकदा असाच दोघांमध्ये मोठा संघर्ष झाला. तुंबळ युद्ध झाले. दानवांनी पराक्रमाची पराकाष्ठा केली, पण देवांपुढे त्यांचे काही चालले नाही. दानवांचा पराभव झाला. जीव वाचविण्यासाठी ते जीव घेऊन पळत सुटले. रोजच्याप्रमाणे आजही आपला पराभव झाला हे शल्य त्यांच्या मनाला लागून राहिले. आता काय करता येईल याची त्यांच्यात चर्चा सुरू झाली. देव दिवसेंदिवस अधिकच बलवान होत चालले आहेत. त्यांचा पराभव करण्यासाठी काय करावे तेच कळत नाही, दानवांचा राजा वृषपर्वा म्हणाला. त्याचा प्रधान म्हणाला, या संकटातून मार्ग काढणारा कोणीतरी गुरु आपल्याला हवा. पण कोण मिळणार? देवांकडे जसा बृहस्पती आहे तसा आपल्याकडे सुद्धा कोणी गुरु असणे आवश्यक आहे. अशी चर्चा चालू असताना राजा वृषपर्व्याला अचानक एक नाव सुचले. बृहस्पतीच्या बरोबरीने शिकणारा आणि त्यांच्याशी स्पर्धा करणारा शुक्राचार्य नावाचा ब्राह्मण होता. दोघांची सतत स्पर्धा चाले. त्यामुळे त्यांच्यात मैत्री निर्माण होण्याऐवजी वितुष्ट मात्र आले होते. अशात देवांचा गुरु म्हणून बृहस्पतीने बाजी मारली. शुक्राचार्य बाहेर पडले. तो अपमान सहन न होऊन ते कुठेतरी निघून गेले होते. आणखी शक्ती प्राप्त करण्यासाठी कसल्या तरी महाभयंकर अनुष्ठानाला बसले आहेत अशी हकीकत राजा वृषपर्वा याच्या कानावर आली होती. ती गोष्ट सांगून तो म्हणाला, जर आम्ही शुक्राचार्यांना शोधून काढले तर यातून काहीतरी मार्ग शोधता येईल. प्रधान म्हणाला, हे खरे आहे. महाराजांचा विचार रास्त आहे. काहीतरी करून आपल्याला शुक्राचार्यांना शोधून काढलेच पाहिजे. ठीक आहे तर मग चारी बाजूने आपले दूत रवाना करतो. प्रयत्नांची पराकाष्ठा करून शुक्राचार्यांना शोधून काढायचेच. त्याप्रमाणे राजाने सर्व दिशांना आपले दूत पाठविले. बरेच दिवस ही शोध मोहीम सुरू होती आणि एक दिवशी एका दूताने शुक्राचार्य सापडल्याची खबर दिली. राजा ताबडतोब शुक्राचार्यांना भेटायला त्याच्या आश्रमात गेला. शुक्राचार्यांचा आश्रम तसा साधाच होता. ते आपल्या एकुलत्या एका कन्येसोबत देवयानीसोबत आश्रमात राहत होते. त्यांचे काही शिष्यही होते. राजाने नम्रपणे त्यांना नमस्कार केला आणि आपल्या येण्याचा हेतू सांगितला. शुक्राचार्य म्हणाले, मी आपल्यासोबत यायला एका अटीवर तयार आहे. राजा म्हणाला, गुरुदेव, आपली अट आम्हाला मान्य असेल.
ही माझी लाडकी लेक देवयानी, तिचा अपमान झालेला मी सहन करणार नाही. तसे झाले तर मी त्याच वेळी आपला त्याग करीन. गुरुवर्य, आपली अट आम्हाला मान्य आहे, आनंदित झालेला वृषपर्वा म्हणाला. आम्ही देवयानीची पोटच्या मुलीप्रमाणे काळजी घेऊ. मी दानवांचे आचार्यपद स्वीकारायला तयार झालोच आहे, तर आपल्याला मी एक आनंदाची बातमी सांगणार आहे. कोणती बातमी आचार्य? मी कठोर तप करून संजीवनी विद्या प्राप्त करून घेतली आहे. संजीवनी विद्या म्हणजे काय? संजीवनी विद्येच्या जोरावर मी मेलेल्यांना परत जिवंत करू शकतो. म्हणजे युद्धात एखादा वीर गतप्राण झाला तर तो परत जिवंत होईल? अलबत, मेलेल्या योद्ध्याला परत जिवंत करण्याची शक्ती माझ्या संजीवनी विद्येत आहे, शुक्राचार्य म्हणाले. आणि राजा वृषपर्वा ते ऐकून फारच आनंदित झाला. आपण योग्य व्यक्तीकडे आपले गुरुपद दिले आहे याचा आनंद त्याला होता. आता देवांबरोबर युद्धा युद्धात आपण हरणार नाही असे त्याला वाटले. त्याने मोठ्या सन्मानाने शुक्राचार्यांना राजधानीत आणले. आपल्या नगराला लागून त्यांना एक सुंदर आश्रम बांधून दिला. त्यांना कसलाच त्रास होणार नाही की कसली कमतरता भासणार नाही याची व्यवस्था केली. सगळे स्थिरस्थावर झाले तेव्हा वृषपर्वा राजाने देवांबरोबर परत एकदा युद्ध पुकारले. या दानवांचा कितीही वेळा पराभव केला तरी त्यांची युद्धाची खुमखुमी संपत नाही. आता मात्र त्यांचा कायमचा बंदोबस्त करायचा असे ठरवूनच देवांनी जोरदार हल्ला केला. या हल्ल्यात दानवांचे हजारो वीर धारातीर्थी पडले आणि वृषपर्वा राजाने शुक्राचार्यांना सारी हकीकत सांगून त्यांना जिवंत करण्याची विनंती केली. मेलेले योद्धे परत जिवंत झाले तर तो मोठा चमत्कार घडणार होता. तो चमत्कार पाहायला वृषपर्वा उत्सुक होता. शुक्राचार्य रणांगणात आले. त्यांनी आपल्या संजीवनी मंत्राचा प्रयोग केला आणि काय आश्चर्य, सगळे वीर झोपेतून जागे व्हावे त्याप्रमाणे उठून बसले. सगळ्यांनी शुक्राचार्यांचा मोठा जय जयकार केला. मेलेले दानव वीर जिवंत होऊन परत युद्धाला उभे राहिलेले पाहून देवांना आश्चर्य वाटले. देव परत एकदा दानवांवर तुटून पडले. घनघोर युद्ध झाले. पण ज्या ज्यावेळी दानववीर पडायचे त्या त्यावेळी शुक्राचार्य त्यांना संजीवनी विद्येच्या जोरावर जिवंत करायचे. त्यामुळे देवांचे काही चालले नाही. आता देव पराभूत झाले. पराभूत झालेले देव इंद्राच्या दरबारी जमले. या नव्या संकटाशी मुकाबला कसा करायचा याचा विचार करू लागले. देवगुरु बृहस्पती म्हणाले, शुक्राचार्यांनी संजीवनी विद्या प्राप्त केली आहे. त्याच्या जोरावर ते दानववीरांना जिवंत करीत आहेत. यापुढे आता प्रत्येक वेळी असेच घडत राहील. एक देव म्हणाला, तर मग दानवांबरोबर युद्ध करणे आपल्याला कठीण जाईल. त्यावर दुसरा देव लगेच म्हणाला, शुक्राचार्यांकडे असलेली संजीवनी विद्या आपण हरण केली पाहिजे.
गोष्ट खरी आहे, पण संजीवनी विद्या फक्त शुक्राचार्यांना माहीत आहे. ते थोडीच आपल्याला देतील. यावर सगळ्या देवांचे एकमत झाले की शुक्राचार्यांकडील संजीवनी विद्या अवगत केली पाहिजे. पण कशी करणार? कोण जाणार त्यांच्याकडे? आणि गेला तरी ते कशी देतील? मग कोणीतरी देवगुरु बृहस्पतीचा पुत्र कचाचे नाव सुचविले. ते पसंत पडले. कच हुशार होता, बुद्धिमान होता, सगळी शस्त्रे त्याला अवगत होती आणि महत्वाचे म्हणजे कोणाचेही मन जिंकण्याची त्याच्याकडे हातोटी होती. त्याचा मृदू स्वभाव या सर्व गोष्टीत अगदी योग्य होता. ठरल्याप्रमाणे सर्व देव कचाकडे आले. आपली अडचण त्यांच्यासमोर ठेवून म्हणाले, अशा कठीण प्रसंगी तूच हे काम करू शकतोस. शुक्राचार्यांना एक सुंदर कन्या आहे. तू जर तुझ्या मृदू स्वभावाने, तुझ्या सौजन्य वागण्याने तिचे मन जिंकशील तर संजीवनी विद्या प्राप्त करणे कठीण नाही. देवयानीचे मन जिंकले तर संजीवनी विद्या मला कशी मिळेल? कचाने विचारले. कारण देवयानी ही शुक्राचार्यांची अत्यंत लाडकी कन्या आहे. तू जर देवयानीचे मन जिंकलेस तर तीच आपल्या पित्याकडे संजीवनी विद्येसाठी हट्ट करील, मग त्यांना ती द्यावीच लागेल. त्यासाठी तू तुझ्या शिष्टमान्य स्वभावाने, तुझ्या तारुण्याने देवयानीचे मन अंकित कर आणि ही गोष्ट फक्त तुलाच शक्य आहे. देवांवरचे हे संकट फक्त तूच दूर करू शकतोस. म्हणून आम्ही विनंती करतो तरी कृपया आम्हाला निराश करू नकोस. देवांनी अशी विनंती केलेली कच नाकारू शकला नाही. तो शुक्राचार्यांकडे जाण्यास तयार झाला. हे मोठे आव्हान आहे, फार कठीण गोष्ट आहे याची जाणीव असूनही तो तयार झाला. देवांनी आनंदित होऊन त्याचा सत्कार केला, त्याचे शुभचिंतन केले, त्याला शुभेच्छा दिल्या. एक मोठी जबाबदारी खांद्यावर घेऊन कच शुक्राचार्यांकडे आला. त्याने आपली ओळख करून दिली. म्हणाला, गुरुवर्य, मी अंगिरसाचा नातू, देवगुरु बृहस्पतीचा पुत्र कच. मी आपल्याकडे विद्या प्राप्त करण्यासाठी आलो आहे. कृपया आपण माझा शिष्य म्हणून स्वीकार करावा. आणि त्याने साष्टांग दंडवत घातला. कचाची लीन वृत्ती, मृदू बोलणे, शुक्राचार्य प्रसन्न झाले. एकेकाळच्या आपल्या स्पर्धकाचा पुत्र आपल्याकडे विद्याभ्यास शिकण्यासाठी येतो ही गोष्ट त्यांना आनंद देऊन गेली. मनात कुठेतरी वाटले, शेवटी बृहस्पतीला आपले मोठेपण मान्य करावे लागले तर. या गोष्टीने त्याचा अहंकार सुखावला. ते कचाला म्हणाले, कचा, माझ्या आश्रमात मी तुझे स्वागत करतो. तुला विद्या शिकवायला मला खूप आनंद होईल. मी तुझा शिष्य म्हणून स्वीकार केला आहे. यापुढे तू माझ्या आश्रमात निवांत राहायचे. कचाला हेच हवे होते. शुक्राचार्याने आपल्याला आपल्या आश्रमात ठेवून घेतले हेच मोठे यश होते. पहिले यश तर पदरात पडले होते. देवगुरु बृहस्पतीचा पुत्र म्हणून त्यांनी जर आपणाला नाकारले असते तर? पण नाही, त्यांनी स्वीकार करून आपले अर्धे काम पूर्ण केले आहे. कच शुक्राचार्य आणि देवयानीची मनोभावे सेवा करू लागला. शुक्राचार्यांकडे शिकायला आलेला कच गायन, वादन आणि नृत्यकला देवयानीला शिकवू लागला. तीही मन लावून या विद्या त्याच्याकडे शिकू लागली, त्यात आनंद घेऊ लागली. कचाने रोज पहाटेला उठावे, आपले आटपून रानात जावे, देवयानीसाठी सुवासिक फुले आणि रसाळ फळे घेऊन यावे, हे तर त्याचे नित्याचे काम होऊन बसले होते. याही त्याच्या कामावर देवयानी खुश झाली होती. कच जसा तरुण होता तशी देवयानी पण तरुण होती. त्याची बुद्धी, विनम्र वागणे, त्याची सेवा आणि सुंदर दिसणे या सर्वांची तिच्यावर जादू पडत होती. ती हळूहळू त्याच्याकडे आकर्षित झाली आणि कधी त्याच्या प्रेमात पडली हे तिलाही कळले नाही. आता तीही निर्भयपणे त्याच्यासोबत रानावनात हिंडू फिरू लागली. त्याच्याशी गप्पा मारण्यात तिला आनंद मिळू लागला. एकूण देवयानी अगदी खुश होती. देवांनी ठरविले तसेच घडून येत होते. कचही तिच्या प्रेमात पडला होता. तिचा सहवास त्यालाही आवडत होता. दिवस असे मजेत चालले होते. पण ज्या हेतूने कच शुक्राचार्यांकडे आला होता ते कसे घडून येईल याचाही तो विचार करीत होता. एक कोणीतरी नवा कुमार शुक्राचार्यांच्या आश्रमात आला आहे ही गोष्ट दानवांना कळली. त्यांना उगाच वाटले ही देवांची एखादी चाल तर नसेल. पण प्रत्यक्ष शुक्राचार्यांना विचारण्याचे धाडस मात्र त्यांना नव्हते, म्हणून ते त्याच्या मागावर राहिले. आतासा तो देवयानीबरोबर वनात फिरताना दिसू लागला. त्याला पाहून त्यांचा संशय अधिक बळावत चालला आणि हळूहळू त्यांना समजलेच हा देवगुरु बृहस्पतीचा पुत्र कच आहे. हे कळल्यावर मात्र दानव घाबरले. न जाणो काही युक्ती वापरून त्याने शुक्राचार्यांकडून संजीवनी विद्या प्राप्त करून घेतली तर तर मग मात्र सगळेच काम बिघडून जाईल. त्यापेक्षा संजीवनी विद्या प्राप्त करण्या अगोदरच त्याला जीवे मारायचे असा बेत दानवांनी केला. ते त्याला मारण्याची संधी शोधू लागले आणि एके दिवशी अशी संधी चालून आली. कच एके दिवशी आश्रमाच्या गायी घेऊन रानात चारायला गेला. तो एकटाच होता. सदोदित त्याच्या पाठलागावर असणाऱ्या दानवांनी ही संधी घ्यायची ठरविले. ते लपत छपत त्याच्या मागून रानात आले आणि संधी साधून त्याला ठार मारले. ठार मारूनच थांबले नाहीत, त्याच्या शरीराचे तुकडे तुकडे करून लांडग्यांना खायला घातले.
अशा तऱ्हेने त्यांनी कचाची कायमची विल्हेवाट लावली. आता दानव समाधानी झाले. संध्याकाळ झाली. सर्व गायी आश्रमात आल्या, पण कच आला नाही. देवयानीला काळजी वाटू लागली. सगळीकडे अंधार पडला. काही दिसेनासे झाले तेव्हा तिचा धीर सुटला. कचाचे काही बरे वाईट तर झाले नसेल ना? ती रडण्याच्या बेतात आली. सायंसंध्या आटपून शुक्राचार्य बाहेर आले. त्यांनाही कच कोठे दिसला नाही. देवयानीकडे चौकशी करणार एवढ्यात तीच रडत शुक्राचार्यांकडे आली. शुक्राचार्यांनी घाबरून विचारले, बाळ, रडायला काय झाले? बाबा, कच अजून आला नाही. गायी आल्या का? केव्हाच आल्या, पण त्यांच्याबरोबर कच नव्हता. मागाहून येईल म्हणून वाट पाहिली, पण कच आलाच नाही. मग कोठे राहिला असेल बरं? बाबा, मला वाटते त्याला एखादा अपघात झाला असेल किंवा कोणीतरी त्याचा घात केला असला पाहिजे. छे ग, त्याचा कोण कशाला घात करील? तू डोळे पुस अगोदर, येईल तो. मी काही ऐकून घ्यायची नाही. माझा कच मला हवा आहे. आणि ती हमसून रडू लागली. शुक्राचार्यांनी तिची समजूत घातली. त्याचे काही बरे वाईट झालेच तर संजीवनी विद्येचा प्रयोग करून त्याला जिवंत करीन म्हणून सांगितले आणि लगेच ते कामाला लागले. शुक्राचार्यांनी संजीवनी विद्येचे अनुष्ठान सुरू केले. मंत्राचा जप सुरू झाला तसा रानात एक चमत्कार घडू लागला. ज्या लांडग्यांनी कचाचे मांस खाल्ले होते त्यांची पोटे फुटली. कचाच्या मांसाचे तुकडे बाहेर पडले, एकत्र आले आणि कच जिवंत झाला. झोपून उठावे तसा तो उठला. तेवढ्यात त्याला शुक्राचार्यांची हाक ऐकू आली. अंधार फाडीत कच आश्रमात येऊन दाखल झाला. त्याला पाहून आनंदित झालेली देवयानी म्हणाली, तू इतका वेळ होतास कुठे? मी रानात गाई चारून दुपारी गोठणीवर बसलो होतो. इतक्यात काही दानव आले. त्यांनी तू कोण आहेस म्हणून विचारले. मी बृहस्पतीचा पुत्र कच म्हणून सांगताच मला ठार मारले. हे दानव दुष्ट आहेत मेले, रागात ती म्हणाली. मध्ये काही दिवस गेले. कच परत देवयानी बरोबर फिरताना पाहून ते आश्चर्यचकित झाले. याचाच अर्थ गुरु शुक्राचार्यांनी कचाला जिवंत केले असणार. आता परत दानव त्याच्या मागावर राहू लागले. देवयानी काळजी घेत होतीच, पण एक दिवस फुले आणण्यासाठी त्याला रानात जावे लागले. तेव्हा देवयानी म्हणाली, मिळतील ती जवळचीच घेऊन ये, रानात आत जाऊ नकोस. बर म्हणून कच रानात गेला. वाटेत जवळपास मिळतील का बघितले, पण नाही. मग जरा आत गेला. करता करता बराच आत पोहोचला.
दानव त्याच्या मागावर होतेच. कच रानात गेलेला पाहून ते त्याच्या मागोमाग रानात शिरले. सगळ्यांनी त्याला एकदम घेरले. सपासप त्याच्यावर वार घातले आणि ठार मारले. यावेळी मात्र त्यांनी तुकडे केले नाही. अगदी बारीक जसा चुरा करतात तसा केला आणि समुद्रात फेकून दिले. पुष्कळ वेळ झाला तरी कच आला नाही. तेव्हा देवयानीच्या मनात संशय सुरू झाला. काहीतरी घात आहे असे तिला पक्के वाटले. दानवांनी कचाचा परत घात केला हे तिच्या मनाने नक्की केले, कारण खूप वेळ वाट पाहूनही तो आला नाही. परत देवयानी शुक्राचार्यांकडे आली. आपला संशय बोलून दाखविला आणि म्हणाली, बाबा, कचाला परत जिवंत करा, नाहीतर मी जगू शकणार नाही. कन्येचा आग्रह शुक्राचार्य टाळू शकले नाहीत. त्यांनी संजीवनी विद्येचा प्रयोग केला आणि कचाला हाक मारली. समुद्रात हालचाल सुरू झाली. कचाच्या देहाचे लहान लहान तुकडे प्रवाहाबरोबर कोठे कोठे वाहत गेले होते ते जोरात एकत्र येऊ लागले. काही चिखलात रुकले होते तेही वेगाने बाहेर पडले. काही माशांनी खाल्ले होते त्यांचा देह फोडून ते बाहेर पडले, एकत्र आले आणि कच जिवंत झाला. परत एकदा आपली हकीकत सांगून कचाने शुक्राचार्यांचे आभार मानले. म्हणाला, गुरुदेव, आपल्या कृपेमुळे मी परत जिवंत झालो. हे आपले उपकार मी कधीच विसरणार नाही. अरे, हे कसले उपकार म्हणतोस? खरं तर तू माझ्यामुळेच परत परत मारला जातो आहेस. दानवांना भीती वाटते आहे की मी संजीवनी विद्या तुला दिली तर आपले कसे व्हायचे? त्यांची ही भीती रास्तच आहे. त्यामुळे मी त्यांनाही काही म्हणू शकत नाही आणि तुलाही सोडू शकत नाही. असो, काय होते ते पाहूया पुढे. पण तू मात्र यापुढे सांभाळून राहा. दानव परत तुझ्यावर हल्ला करतील हे नक्की. शुक्राचार्यांनी सांगितले तसेच झाले. संधी साधून परत दानवांनी कचाला ठार मारले. यावेळी दानवांनी कचाच्या शरीराचे तुकडे केले नाहीत, तर जाळून त्याची राख केली. ती राख शुक्राचार्यांच्या सुरापात्रात मिसळली. शुक्राचार्य रोजच्या प्रमाणे ज्यावेळी सुरा प्यायला बसले तशी ती राख त्यांच्या पोटात गेली. फुले आणायला गेलेला कच आला नाही. देवयानीच्या पोटात भीती दाटून आली. तिने आणखी काही वेळ वाट पाहिली, पण तो काही आला नाही. त्यामुळे तिची खात्री झाली की कचाचा वध नक्की झाला असला पाहिजे. देवयानी उठून शुक्राचार्यांकडे आली. परत तिने पित्याकडे हट्ट धरला, पण यावेळी तिची समजूत काढीत ते म्हणाले, बाळ, कचाचा परत परत वध होतो. मी त्याला जिवंत करतो. असे किती वेळा करू? असे परत परत जिवंत करणे काही मला ठीक वाटत नाही. त्यापेक्षा आपण तो नाद सोडलेला बरा.
नाही बाबा, कचावर माझे प्रेम आहे, त्याच्याशिवाय मी नाही जगू शकणार, असे म्हणून देवयानी मोठ्या मोठ्याने रडू लागली. तुला समजत कसे नाही? मला काहीही समजत नाही, मला माझा कच हवाय, परत रडत ती म्हणाली. एका सामान्य माणसासाठी एवढा शोक? नाही बाबा, कच सामान्य माणूस नाही. कचा इतका महान माणूस तुम्हाला शोधूनही सापडणार नाही. त्याची सेवा, त्याची नम्रता, त्याचे वागणे बोलणे हे काय तुम्हाला माहीत नाही? तरीही तुम्ही त्याला सामान्य माणूस म्हणता. बाबा, कच सामान्य नाही, तो असमान असामान्य आहे आणि म्हणून तो मला हवा आहे. देवयानीने शुक्राचार्यांकडे हट्ट धरला. तिचा शोक पाहणे त्यांना सहन झाले नाही, म्हणून परत कचाला जिवंत करण्याचा त्यांनी निर्णय घेतला. संजीवनी विद्येचा प्रयोग करण्या अगोदर ते दानवांना भेटले. यावेळी मात्र ते दानवांवर भयंकर रागावले होते. त्यांच्याकडे जाऊन म्हणाले, माझ्या शिष्याचा घात करण्याचे धाडस तुम्ही परत परत का करीत आहात? तुमचे हे वागणे मला पसंत नाही. शांत व्हा गुरुदेव, आपला राग आवरावा. कसा शांत होऊ? तुम्ही परत परत तेच कृत्य करीत आहात. मी त्याला परत परत जिवंत करतो आहे, त्यामुळे त्याचे महत्त्व तुम्ही ओळखायला हवे होते. गुरुदेव, कच हा बृहस्पतीचा पुत्र आहे आणि बृहस्पती देवांचा गुरु आहे. मग काय झाले? तो आपल्याकडे संजीवनी विद्या घ्यायला आला आहे. मी संजीवनी विद्या त्याला देईनच कसा? एवढाही माझ्यावर तुमचा विश्वास नाही? तुमच्यावर विश्वास आहे गुरुदेव, पण त्या देवांवर विश्वास नाही. देव कपटी आहेत, ते कधी काय करतील ते सांगता येणार नाही. म्हणून आमच्या हातून कच मारला गेला गुरुदेव. दानवांच्या स्पष्टीकरणावर शुक्राचार्य पुढे काही बोलले नाहीत, कारण त्यांची भूमिका त्यांच्या जागी ठीकच होती. पण त्यांना तंबी देत म्हणाले, परत तुम्ही कचाच्या वाटेला जाऊ नका. माझ्यावर विश्वास ठेवा, मी त्याला संजीवनी विद्या देणार नाही. आणि त्यांनी परत एकदा संजीवनी विद्येचा प्रयोग केला. त्याबरोबर त्यांच्याच पोटात कच जिवंत झाला. पण गुरुचे पोट फाडून बाहेर यायचे कसे? कच येत नाही असे पाहून शुक्राचार्यांनी कचाला हाक मारली. तेव्हा तो पोटातून ओ देत म्हणाला, गुरुदेव, मी आपल्या पोटात आहे. अरे, तू माझ्या पोटात कसा गेलास? शुक्राचार्यांनी विचारले तेव्हा कचाने सर्व कथा सांगितली. ते ऐकून देवयानी परत रडू लागली. तिचे सांत्वन करीत शुक्राचार्य म्हणाले, बाळ, कच जिवंत होण्यासाठी त्याला आता माझे पोट फाडून बाहेर यावे लागेल, पण मी मात्र जिवंत राहणार नाही. एक कच किंवा मी या दोघांपैकी तुला कोण हवा ते सांग. शुक्राचार्यांच्या या उत्तराने देवयानी आणखी दुःखी झाली. म्हणाली, बाबा, तुम्ही मला दोघेही हवे आहात. कच नसेल तर माझ्या जीवनात काही अर्थच उरणार नाही. माझे सारे जीवन करपून जाईल. आणि बाबा, तुम्ही नसाल तर माझ्या जीवनाचा सारा कारभार आटोपलाच म्हणून समजा. म्हणून मला तुम्ही दोघेही हवे आहात. पण हे कसे शक्य आहे? कचाला माझे पोट फोडूनच बाहेर यावे लागेल. म्हणजे मी जिवंत राहणार आहे का? तसे असेल तर बाबा, मी तरी कशाला जगू? आता मीच प्राणत्याग करते म्हणजे प्रश्नच संपेल. असे तिचे निर्धाराचे बोल ऐकून शुक्राचार्य सटपटले. आपली देवयानी नाही तर आपल्या जीवनाला काय अर्थ? काही विचार करून ते म्हणाले, यावर एकच उपाय आहे. कोणता बाबा? कचाला मी संजीवनी विद्या शिकवावी. माझे पोट फोडून तो बाहेर यावा आणि परत संजीवनी विद्येचा प्रयोग करून मला जिवंत करावे. होय बाबा, हा नामी उपाय आहे, आनंदून देवयानी म्हणाली. पण बाहेर येऊन कचाने मला जिवंत नाही केले तर? तसे होणार नाही बाबा. कचाबद्दल असा संशय मनात बाळगू नका. मी चांगलेच ओळखते कचाला. कच स्वार्थी नाही. मग ठीक आहे, असे म्हणून शुक्राचार्य कचाला म्हणाले, कचा, अरे तू कोणत्या जन्माची पुण्याई घेऊन जन्माला आलास म्हणून देवयानीचे प्रेम तुला मिळाले. कचा, देवयानीच्या हट्टासाठी मी तुला माझी प्राणप्रिय संजीवनी विद्या देत आहे. ती ग्रहण करून तू माझे पोट फाडून बाहेर ये आणि संजीवनी विद्येचा प्रयोग करून मला जिवंत कर. कचा, तू खरोखर धन्य आहेस. तू माझ्या पोटातून बाहेर येशील म्हणून तू माझा पुत्र झाला आहेस. आपल्या पित्यासाठी पुत्राचे जे कर्तव्य असते ते माझ्यासाठी तुला पार पाडावे लागेल. मात्र कर्तव्यच्युत होऊ नकोस. मला परत जिवंत करायला विसरू नकोस. गुरुदेव, कच इतका स्वार्थी नाही. कचाला नाती कळतात आणि त्याची कर्तव्यही कळतात. असे म्हणून त्याने आपल्याबद्दल शुक्राचार्यांच्या मनात विश्वास निर्माण केला. मग शुक्राचार्यांनी कचाला संजीवनी विद्या प्रदान केली. कच पोटातच ती विद्या शिकला आणि मग पोट फाडून बाहेर आला. संजीवनी विद्या मिळवण्यासाठीच तर कच शुक्राचार्यांकडे आला होता. पण अशा पद्धतीने आणि इतक्या लवकर ती मिळेल असे त्याला वाटले नव्हते. पण सहज मिळाली. आता कच तसाच गेला असता तर त्याचे कोणी काही करू शकला नसता. पण कृतघ्न होणे हा त्याचा स्वभाव नव्हता. म्हणून कचाने संजीवनी विद्येचा प्रयोग करून शुक्राचार्यांना जिवंत केले. शुक्राचार्य जिवंत झाल्यावर कचाने त्यांना वंदन केले. म्हणाला, आपण माझे पिता आहात, माता आहात आणि गुरुही आहात. मी आपला ऋणी आहे आचार्य. कल्याणमस्तू. शुक्राचार्यांनी त्याला आशीर्वाद दिला. दानवांनी आपल्या मदिरेत राख मिसळली म्हणून शुक्राचार्यांना भयंकर राग आला. आपण मदिरा प्यालो त्यामुळे हे सगळे घडले म्हणून ते शाप देत म्हणाले, जो कोणी ब्राह्मण यापुढे मदिरा प्राशन करील त्याचे कधीही कल्याण होणार नाही. मी त्याही पुढे जाऊन शाप देतो की फक्त सदाचारी ब्राह्मणच नव्हे, गुरुची सेवा करणारे शिष्य आणि जगातील सर्वच लोक जे कोणी मदिरा प्राशन करतील त्यांचे कधीही भले होणार नाही. हरिओम तत्सत. आपल्या गुरुच्या शापवाणीला कचाने अनुमोदन दिले. आणि नंतर शुक्राचार्य दानवांना भेटले. म्हणाले, मी माझी संजीवनी विद्या कुणालाच द्यायला तयार नव्हतो. कच माझ्याकडे शिकायला असला तरी त्याला देखील देणार नव्हतो. पण मूर्खांनो, तुम्ही मला कचाला संजीवनी विद्या द्यायला भाग पाडलेत. म्हणजे कचाने संजीवनी विद्या प्राप्त केली? होय, तुम्ही खरोखर मूर्ख आहात. तुमच्या मूर्खपणामुळे मला संजीवनी विद्या कचाला द्यावी लागली. आता भोगा तुमच्या मूर्खपणाची फळे. आम्ही चुकलो आचार्य. आता माफी मागून काय उपयोग? चूक केलीत ना, मग भोगा त्या चुकीची फळे. शुक्राचार्य असे म्हणाले आणि दानव लज्जेने चूर झाले. आपल्या चुकीची केवढी मोठी शिक्षा आपणास भोगावी लागली याची प्रथमच त्यांना जाणीव झाली.